नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार मी मस्त चवळीची भाजी बनवणार आहे. तर बघा, इकडे मी अर्धी वाटी चवळी घेतलेली होती, अर्धी वाटी चवळी घेतलेली होती. तर मी अगोदरच 2 तास अगोदर मी पाण्यात भिजत ठेवली होती बघा. तर छान अशी भिजलेली चवळी मस्त ही साईडला ठेवून द्यायची. आता तर ही चवळीची भाजी बनवणार आहे, मस्त साधी आणि सोपी पद्धत दाखवणार आहे आणि मस्त चुलीवरची चवळीची भाजी बनवणार आहे. तर इकडे बघा, मी पाणी ठेवलं होतं अगोदरच गरम करायला. पाणी छान असं गरम झालेलं आहे, उकळतं आहे मस्त. आणि आता आपण जी चवळी घेतलेली आहे तर ही मी 2 तास अगोदर पाण्यात भिजत ठेवली होती आणि स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण ही चवळी शिजवून घेऊ. तर बघा, आता आपण हिला गरम पाण्यात 2 ते 3 मिनटं शिजवून घेऊ. झाकण ठेवते मी त्याच्यावर, कारण ती चवळी पटकन शिजते, कारण आपण त्या अगोदरच पाण्यात भिजत ठेवलेली होती, त्याच्यामुळे ती पटकन शिजेल. आता आपण 2 मिनिटांतरच बघू. तर बघा, 3 मिनटं झालेली आहेत, आता आपण काढून घेऊ, कारण आपण उकळत्या पाण्यात टाकलेली होती त्याच्यामुळे ती पटकन शिजलेली मस्त. आता मी या भगोनीत काढून घेते. तर आता कढई गरम झालेली आहे, आपण कढईत तेल टाकून घेऊ आता. नंतर तेलामध्ये आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे, छान तळून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर मी आता जिरं टाकते. आपल्या चवीनुसार आवडीनुसार जिरं टाकायचं आहे. आणि इकडे मी लसूण घेतला होता, अख्खी कांडी असा ठेचून घेतलेला आहे. आता लसूण पण टाकायचं आहे त्याच्यात. आता याच्यामध्ये मी एक कांदा घेतला होता, तो मीडियम साईजचा चिरून घेतलेला आहे, तो कांदा ॲड करते. कांदा छान असा लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे तेलामध्ये.
तर बघा, जिरं, लसूण आणि कांदा छान तळून घेतलेला आहे मी. छान कलर पण चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी आपल्या आवडीनुसार तिखट टाकते. एक चमच थोडंसं वरती घेतलेलं मी, आपल्या आवडीनुसारच घ्यायचे. हळद पावडर. या भाजीमध्ये मी मसाले वगैरे ॲड नाही करणार आहे, एकदम साधी आणि सोपी पद्धत दाखवणार आहे मी. तर बघा, छान असं तिखट पण छान तळलं गेलेलं आहे. आणि आता आपण कमी पाण्यामध्ये थोडं शिजवून घेऊ अगोदर 1 मिनिट. कमी पाण्यात शिजवल्यामुळे काय होतं की छान तरी येते भाजीला आणि तेल छान सुटतं. तर बघू शकता तुम्ही किती तेल सुटलेलं आहे मस्त. आता तयार झालेले आहेत. आपण जी चवळी शिजवली होती ती ॲड करायची. आणि आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढंच पाणी ॲड करायचं. आता मी एवढ्याच पाण्यात शिजवून घेणार आहे. आता मी वरून पाणी वगैरे काही टाकणार नाही. तर आता आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. तर मी एवढं पाणी टाकलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी परत 5 मिनटं शिजवून घेणार आहे. 5 मिनटं झालेली आहेत. आता मी याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड करणार आहे. नॉर्मल, जास्त नाही टाकायचं आहे, कारण जास्त टाकल्यामुळे भाजीची चव जी असते ती बदलून जाते. म्हणून थोडं कमीच टाकलेलं आहे मी. आणि थोडीशी आपल्याला चवीनुसार कोथिंबीर, आवडीनुसारच. तर आता फक्त मी 2 मिनटं शिजवून घेते. आता भाजी आपली तयार झालेली आहे. तर बघा, तयार झालेली आपली भाजी, मस्त चवळीची भाजी, एक नंबर शिजलेली पण आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.